नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे दिवसभराचे महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यातले आणि मित्रांनो त्यासोबतच चेन्नईचे आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कांदा बाजार भावात काय मित्रांनो बदल आहे, आवकेत काय बदल आहे आणि मित्रांनो येणाऱ्या काळात बाजारभाव कसे राहू शकतात, आवक मित्रांनो आता मित्रांनो कशी राहू शकते, लाल कांद्याची आवक आता मित्रांनो येणाऱ्या पुढच्या दिवसात कशी राहण्याची शक्यता आहे, या सर्वत्र गोष्टींवर मित्रांनो चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण पाहणार आहोत प्रथम विंचूर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो विंचूरला सुमारे 62 उन्हाळ कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी 1700 रुपये, जास्तीत जास्त 2400 रुपये, तर सरासरी हा 2300 रुपये एवढा दर मिळाला. आणि मित्रांनो 457 लाल कांद्याची आवक पण आज विंचूरला दाखल झाली, ज्याला मित्रांनो कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2433, तर मित्रांनो सरासरी हा 2250 रुपये एवढा दर मित्रांनो आज विंचूरला निघाला आहे. मित्रांनो, आज विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवकेत आपल्याला वाढ झालेली दिसून येत आहे. यानंतर आपण पाहणार मित्रांनो लासलगाव. लासलगावला आज उन्हाळ आणि लाल अशा दोन्ही मिळून 1001 कांदा गाड्यांची आवक मित्रांनो दाखल झालेली आहे. मित्रांनो थोडीशी आज लासलगावला आवकेत घट आहे. मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या आज मित्रांनो लासलगावला उच्चांकी 142 कांदा गाड्या ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत, ज्या की मित्रांनो त्या या सत्रातल्या सर्वोच्च ह्या मित्रांनो गाड्या आज लासलगावला उन्हाळ कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो आज उन्हाळ कांद्याला लासलगावला कमीत कमी 980 रुपये, जास्तीत जास्त मित्रांनो 2600 रुपये, तर सरासरी हा 2300 रुपये एवढा दर मित्रांनो लासलगावला आज उन्हाळ कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो जो लाल कांदा आहे, या लाल कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 2475 आणि मित्रांनो सरासरी हा 2250 रुपये एवढा दर आज लासलगावला निघाला. मित्रांनो आज लासलगावला लाल कांद्यांच्या आवकेत घट झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो आपण असे म्हणू शकतो की आता इथून लाल कांद्याची आवक ही मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात कमी होत जाण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाळ. निफाळला आज 16 उन्हाळ कांद्याच्या गाड्याची आवक दाखल झाली, ज्याला मित्रांनो कमीत कमी 1911, जास्तीत जास्त 2315, तर सरासरी हा 2225 रुपये एवढा दर निघाला. लाल कांद्याचे मित्रांनो आज निफाडला 309 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2450, तर सरासरी हा 2350 रुपये एवढा दर आज निफाडला निघाला आहे.
मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंतला आज उन्हाळ कांद्याच्या 32 गाड्या आणि या 32 गाड्याला कमीत कमी 1490 रुपये, जास्तीत जास्त 2451, तर सरासरी हा मित्रांनो 2201 रुपया एवढा दर मित्रांनो आज पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंतलाच लाल कांद्याच्या 987 कांदा गाड्या दाखल झाल्या, ज्याला कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 2757, तर सरासरी हा 2050 रुपये एवढा दर मित्रांनो निघाला. मित्रांनो, आज पिंपळगाव बसवंत येथे पण लाल कांद्याच्या गाड्या आहेत मित्रांनो कमतरता आलेली आहे. लाल कांद्याची आवक मित्रांनो आज पिंपळगाव बसवंतला पण कमी झालेली आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत सायखेडा. सायखेडा येथे उन्हाळ कांद्याच्या 6 गाड्या दाखल झाल्या, ज्याला कमीत कमी 1871 रुपये, जास्तीत जास्त 2251, तर सरासरी हा मित्रांनो 2211 रुपये एवढा दर आज सायखेडा येथे कांद्याला निघाला. यानंतर मित्रांनो, सायखेडा येथे लाल कांद्याच्या 152 कांदा गाड्या दाखल झाल्या, ज्याला कमीत कमी 1364 रुपया, जास्तीत जास्त 2356 रुपये, तर सरासरी हा 2250 रुपये एवढा दर आज सायखेडा येथे मित्रांनो कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत लासूर स्टेशन. लासूर स्टेशनला आज एकूण 380 कांदा गाड्यांची आवक आहे, जे की मित्रांनो उन्हाळा आणि लाल कांदा मिळून, ज्यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 2360, तर सरासरी हा मित्रांनो 1850 रुपये एवढा दर निघाला. आणि मित्रांनो, लाल कांद्याला कमीत कमी 535, जास्तीत जास्त 2220, तर मित्रांनो सरासरी हा 1700 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासूर स्टेशन येथे कांद्याला निघाला आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला आज 45 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो फुल साईज कांद्याला 3200 रुपये ते मित्रांनो 3400 रुपये, मुक्कल कांद्याला 3000 ते 3200 आणि मित्रांनो मीडियम कांद्याला 2800 ते 3000 आणि जो मित्रांनो आंध्र प्रदेशचा कांदा आहे याला 2200 ते 2800 रुपयापर्यंत दर आज मित्रांनो चेन्नई येथे कांद्याला निघाले आहेत. मित्रांनो, चेन्नईला जर आपण पाहिले तर कालच्या तुलनेत बाजारभाव स्थिर आहे आणि मित्रांनो शनिवारच्या तुलनेत काल आणि आज चेन्नई येथे कांदा बाजारभावात 200 रुपयांची तेजी ही मित्रांनो आलेली आहे. मित्रांनो, आपण जर आता लाल कांदा आणि उन्हाळ कांदा हे जर मित्रांनो बघितले तर आता इथून उन्हाळ कांद्याची आवक आता मोठ्या प्रमाणात वाढत जाण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं होतं की आता लाल कांद्याची आवकेमध्ये कमी ही आता इथून येणार आहे आणि असंच काहीतरी मित्रांनो आज आपल्याला दिसत आहे.
आज मित्रांनो विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक वाढली. आज मित्रांनो लासलगावला पण उच्चांकी 142 उन्हाळ कांद्याच्या गाड्या ह्या दाखल झाल्या. आणि मित्रांनो लासलगावला आज लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक ही मित्रांनो घटली. लासलगावच्या 900च्या वर कांदा गाड्या येत होत्या मित्रांनो लाल कांद्याच्या. कधी कधी मित्रांनो 1000 कांदा गाड्या ह्या मित्रांनो लासलगावला दाखल होत होत्या लाल कांद्याच्या. मात्र आज फक्त संपूर्ण दिवसभरात 859 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. आणि मित्रांनो आता जे ग्राहक आहेत, आता या ग्राहकांची मागणी पण आता लाल कांद्याच्या तुलनेत उन्हाळ कांद्याला आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो उन्हाळ कांद्याला कुठंतरी थोड्याशा फरकाने मित्रांनो बाजारभावही मित्रांनो आपल्याला शिल्लक हे निघालेले दिसत आहेत. आणि मित्रांनो आता इथून पुढे असंच काहीतरी गणित हे राहणार आहे. आणि मित्रांनो जर आपण बाजारभावाचं जर गणित पाहिला मित्रांनो, तर आता जर मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक वाढत गेली आणि तेवढ्याच प्रमाणात आम्ही मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तेवढ्याच प्रमाणात जर लाल कांद्याची आवकेत जर मित्रांनो घट झाली तर बाजारभावात कुठल्याच प्रकारची कमतरता येणार नाही. पण जर का मित्रांनो मोठ्या प्रमाणात लाल कांदाही बाजार समितीत येत राहिला आणि उन्हाळ कांद्याची आवकही जर वाढत राहिली तर मात्र मित्रांनो कांदा बाजार भावात पडझड होण्याची शक्यता आहे. मित्रांनो आता पहा, लाल कांद्याची आवक आपण आता रोखू शकत नाहीत आणि मित्रांनो ते लाल कांद्याचे शेतकरी पण आता ते रोखू शकत नाहीत. आता ती आवक बाजार समितीत येतच राहील. मात्र जे शेतकरी आता आपला उन्हाळ कांदा काढत आहेत त्या शेतकऱ्यांनी जर मित्रांनो जर का थोड्या प्रमाणात आपल्या आवकेवर मित्रांनो कंट्रोल ठेवला आणि कांदा बाजार भाव जर मित्रांनो कमी झाले तर त्या उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा मित्रांनो रोखून ठेवा, जेणेकरून बाजार समितीतली आवक मित्रांनो कंट्रोल होईल आणि जेव्हा पुन्हा बाजारभाव वाढतील तेव्हा आपण आपला कांदा चांगल्या दराने विकू शकू. मित्रांनो बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला तुम्ही कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.